पुण्यात मंगळवारी दुपारी पावसाने जोरदार हजेरी लावली. सलग दोन तास झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरात अनेक ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचले. मार्केटयार्ड परिसरात पावसाच्या पाण्यात फळे आणि भाज्या वाहून गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. फळ व तरकारी विभाग परिसरात गाळ्यासमोरून पाणी वाहत होते. यामुळे शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान झाल्याने व्यापाऱ्यांनी फळे फेकून दिली. शिवनेरी रस्त्यावर गुडघाभर पाणी रस्त्यावर साचले तर फळ विक्री करणाऱ्या गाळ्यासमोर पाणी साचून फळांचे नुकसान झाले. मार्केटयार्ड शहरात विविध भागातून फळ विक्रेते व व्यावसायिक ग्राहक खरेदीसाठी येत असतात. मात्र मंगळवारी बारा वाजेच्या सुमारास दोन तास मुसळधार पावसाने जोर धरला. पीक अवरमध्ये पाऊस पडल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले. यामुळे शिवनेरी रस्त्यावर वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. वाहन चालकांना इथून मार्ग काढण्यास अडचणी ठरले. शिवनेरी रस्त्यावर तळ्याचे स्वरूप प्राप्त झाल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागला. मार्केटयार्ड परिसरातील सरकारी फळ विभाग आणि कांदा बटाटा विभाग गाळ्यासमोर पाणीच पाणी झाल्याने व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. गाळ्यासमोर पाणी साचल्याने पाण्याचा निचरा होण्यास वेळ लागला. बाजारातील चेंबरचे काम झाले नसल्याने आणि जुनीच लाईन असल्याने या ठिकाणी थोडा पाऊस झाला की परिसरात पाणीच पाणी होते. यामुळे बाजार समितीने याकडे लक्ष द्यावे. पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी पावसाळी लाईन टाकणे गरजेचे आहे. Bureau news, Kokanshahi, Pune.